मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे नेवरी या मैदानामध्ये. नेवरी मैदानात कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. हा पण बैल पहिल्यात गटपास झालाय. काय नाव त्याचं?
सुलतान.
सुलतान. कुठल्या गावचा?
संगमनेर.
संगमनेरचा सुलतान होय. त्याच्यासोबत कुठला बैल पळाला?
इथलाच आहे गुरु.
गुरु.
हो, आदत पण.
आदत आहे. मग आदतचं नियोजन कसं केलं? आज हे ओपनचं मोठं मैदान आहे.
हो, ते आता ते म्हटले तर आहे रे आमचं गुरु म्हटलं, मग चला.
होय, त्याच्यामुळे नियोजन केलं होय. चांगली गाडी पाहिली आज तुम्ही, पहिल्याच गटात पळालाय है का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मदन पहलवान रेठरेकरांचा सर्जा पण गटपास झालाय आज सातव्यात. बैल लय पळतो हा पण, बाडाव बैल आहे तरी दिखायला एवढा वर्ष झालं पळतोय अजून. आज बाया कुणाबर पायरा केलेला त्याचा?
वडकीच्या पक्षावर.
व्हाईट गोल्ड पक्षावर. आज चांगलं नियोजन केलेलं मग आहे ना?
होय.
आज नियोजन बैलवाल्याने केलं असेल.
हो, आपण आपण
हा, आप्पाच नियोजन करतात सगळं आहे का ना? ह्यो सगळ्या मला वाटतंय मोठ्या मैदानात राहिला का हो?
राहिलाय राहिला.
गुलाला बैल पाडा बडावा असून एवढा पळतोय.
हो हो हो.
पहिलाच मला वाटतंय बैल आहे.
होय.
आता सध्याच्या काळात मला वाटतंय बडाव बैल नाही ती दिसत, पहिली जुन्या काळात दिसायची आहे ना?
होय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एन डी शेठ पाटील यांची रायफल पण गटपास झाली आहे. आज जीवन ड्रायव्हरच्या सुंदर सोबत नियोजन केलेलं का हो?
हो.
हा, आज ही तुमच्या गावच्या शेजारचं मैदान आहे का हो?
हो. गावचं मैदान आहे आमचं.
गावचंच आहे होय. त्यामुळे नियोजन खट केलं. ही किती वर्षापूर्वीपासून मैदान आहे हो तुमचं?
नाही, आधीपासून म्हणजे पहिल्यापासूनच मैदान आहे.
आधीपासून, हा पूर्वजांपासूनच आहे.
होय. इकडे ह्या गावात तुमच्या चांगल्या चांगल्या गाड्या येतात पळाय बरं का, मैदान असलं की एकदम खट.
नामांकित मैदान आहे.
हा तीच की खट गाड्या येतात एकदम. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वजीर नऊशे सोळा पण गटपास झालाय. आज बकासूर संघ नियोजन केलेलं त्यांनी. नमस्कार.
नमस्कार.
आज नियोजन तुम्ही लय चांगले केलेलं का हो?
हो, एक
सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर.
हो
तो ह्याच गावचा बैल ना हो?
हो, वजीर माऊली आणि नेवरी परवा खेड शिवापूरकरांचा वजीर नाईन वन सिक्स.
नाही नऊशे नऊशे सोळा म्हणून फेमस आहे.
हा.
इथलं तुमच्या शेजारच्या गावचं मैदान असल्यामुळे खट नियोजन करायला लागलं का हो? आज सगळे टॉपचे बैल आले.
होय.
हा, ह्याची पण भरपूर फायनल झाली असतील हा?
याला लय फायनल केली, एक नंबर केली, चांगली चांगली मारली.
होय, चालतंय. मित्रांनो, वडकीकरांचा बापूंचा वाईट पक्षा पण गटपास झालाय आज. सारजा बरं पळाला. सोना ड्रायव्हर, आज गाडी कुणी आणली हो?
गाडीवर तुम्ही आजकाल बसत नाही, तुमच्याकडे नियोजन असतं काय?
नाही, तसं काय नसतं, नाही बसत.
होय. आता तो दुसरा पक्ष बी आपल्याच जाऊन आहे ना का तिकडं आहे बापूंचे? तिकडं आहे का? तो मोठा फक्त आपल्याकडे असतो, नियोजन पण आपलेच. त्या दिवशी कार्यकर्त्यांचा तुमचा फोन आलेला मला, म्हणले सोन्या ड्रायव्हरांची मुलाखत बघायची आहे, घ्या एकदा. म्हणलं घेऊ घेऊ, म्हणलं सोन्या ड्रायव्हर आता लाजते तिले, परत घेऊ कधीतरी घरी येऊन. ड्रायव्हर शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर पण गटपास झाला आज, दुसऱ्याच गटात गटपास झाला आज. एन डी शेठ पाटलांच्या बैलावर होता ना आज?
रायफल बरोबर.
ही पहिल्यांदा नियोजन केलंय,
हो, पहिल्यांदा केली आज नियोजन.
चांगलं नियोजन झालं आज, चांगली पळाली आज, सुट्टी पळाली असेल गाडी.
हो, चांगली पळाली गाडी. हो. हो, सुट्टी दोनच गाड्या होत्या, खुली पळाली.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज मैदानात टॉपची बैल आहेत सगळे.
हो, सगळे टॉपचे काय खेळायचे.
त्या दिवशी बैल लय पळाला आहे ना,
हो, लय पळाली गाडी. डोळ्यात पारणं फेडलं त्या दिवशी.
पब्लिक न बैल पळतोय बर का बेकार. काय होतंय बैलाला काय कळेना, पब्लिक दिसलं की वाढते आहे का ना.
त्याला नशाच आहे पळायची त्याला काय.
मित्रांनो, विठ्ठल नानांचा निंबाळकर सरांचा सर्जा पण गटपास झालाय, पाचव्यात गटपास झाला आज. नियोजन नाना कुणी केलेलं होय?
सर.
सरांनी केलेलं होय? आज नियोजन कट केलेलं मग आहे ना. कुठल्या गावचा बैल आहे तो? व्हायचा आहे. हे पहिल्यांदाच नियोजन झालं का हो?
सकाळी झालं.
सकाळी झाले होय.
आणि काय काम मस्ती करताय का?
बैल लय मार्क आहे नाना बरं का, लय पिसारी बैल आहे सरजा. मित्रांनो, डॉर्ली कल्याणचा हरण्या पण गटपास झालाय आज, तिसऱ्यात गटपास झाला हरण्या आज. घरणिकीच्या राजासोबत भरपूर दिवसात नियोजन केलं आज शेट, भरपूर दिवसात नियोजन झालं आणि गाडी चांगली पळाली.
हो, भरपूर दिवसातून नियोजन नियोजन तसा चालूच होता.
हा
दोन तीन वेळा मी भोरच्या मैदानाला खेळलो वादलच्या जोडीला.
हा
आता त्या दिवशी बारामतीला फायनलचा मानकरी झाली वादलच्या जोडीला.
हा
तिथे चालूच होती, पण आता कसं इकडचं मैदान नव्हतं आणि मग त्या मैदानाच्या मुळे कुठेतरी या भागात येणं थांबला होता.
हा हा
कर्णिकीचा राजाचा फोन आला की आपण नेवरीच्या मैदानाला, आणि मी त्यांना होकार देऊन गाडी पळवली.
हा हे शेट नामांकित मैदान आहे.
हो, चांगल्यापैकी, कारण गेल्या वर्षी पण या मैदानाची चर्चा होती आणि यात्रेचा वर्ष मैदान, लोक पण आवडीने.
हा हा तेच की.
आज सुद्धा तुम्ही गाड्या बघत असाल की लहान गाड्या समजा त्या कमी आहेत, पण टॉपच्या गाड्या सर्वच आहेत आणि चांगल्यापैकी आज लढत होईल प्रत्येकाच्या याच्यात.
हम्म हो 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 शुभेच्छा शेठ तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, सिकंदर बी गटपास झालाय आज, आठव्या गटात गटपास झाला सिकंदर.
ड्रायव्हर, आज तुम्ही गाडी लय दिवसात आणली आहे का ना? आज शिक शिका सिकंदरच्या गाडी माझ्या आधी बसलेला का हो?
हो, लय वेळ आहे की सिकंदरच्या गाडीवर लय वेळ बसलो.
होय
हो, त्या दुसऱ्या पण बसलो सिकंदर बादलच्या गाडीवर.
होय. आज कुठला पायरा होता हो?
आज इथलाच विकतला नाही.
होय, गाववाल्यांचाच आहे म्हणजे.
जेव्हा हो, गावाल्यांचा त्यांचा आहे.
होय. आज गाडी पाहिली का गटून?
गाडी चांगली पडली आज, बाहेर पडली, चांगली गाडी पडली.
होय. मला वाटतंय तुम्ही गुरसाळ्यात बसलेला ना गाडीवर,
हा, बादल आणि सिकंदरची गाडी होती.
तेव्हा गाडीला लय गती लागलेली आहे का ना? गाडी तेव्हा एकदम टॉप मध्ये पाहिली.
एकदम टॉप मध्ये पडली.
शुभेच्छा ड्रायव्हर तुम्हाला. मित्रांनो, लक्ष्मणराव पण गटपास झालाय दहाव्यात. आज घरचीच गाडी पाहिली. आज कुठला तो पाहायला ना
सुंदर पडेल पलीकडला.
मित्रांनो, हा त्यासोबत आज पाहायला सुंदर. आज घरचं नियोजन झालंय त्यांचं. आता भरपूर मला वाटते घरच्या गाड्या कमी पळताना दिसते ते, त्यांनी केलं घरचं नियोजन. आता लक्ष्मणराव राहतोय फायनलला. आजारातनं बैल उठून फायनलला तर राहायला काय शेठ बैल आता आजारातनं उठून राहतोय फायनलला आहे का ना?
होय, राहिली राहिलं.
आज पण गाडी चांगली पाहिली.
गाडी चांगली, घरची गाडी चांगली पडली सुंदर आणि
आता काय होतंय माहितीये का, आत्ताच्या काळात घरचं नियोजन लय कमी असतंय माणसांचं.
माणसात माणसं नसतात ना तेवढी समजा. दोन दोन बैल सगळे पळायचं म्हटल्यावर ना सराजम तेवढा लागतोय, माणसं तेवढी बरोबर लागतात.
हा हा
आता आज कसं जवळ मैदान आहे, मुलं पण सगळी मोकळी होती.
हा
म्हटले आज घरची गाडी पळवायची, सगळ्या पोरांचा रात्री नियोजन झालं तर म्हटलं पळवा मग सगळे या म्हटलं तुम्ही, येतो म्हटली सगळी पोरं.
हा हा.
त्यामुळे झालं नियोजन घरच्याच गाडीचं.
त्या दिवशी कुठल्या तरी मैदानात फायनल केला ना
अं, वाकेश्वरला.
वाकेश्वरला, तेव्हा कुठला पायरा होता?
हा, वाकेश्वरला. तो नेरचा पकड्या, कंद्याचा पकड्या होता.
होय, फाकड्या होता का?
हा,
आता माणसांची इच्छा लय बालमाची ह्याची गाडी कधीतरी बघायची, कधी दिसेल का हो शेठ?
दिसेल की, दिसेल की, नक्की दिसेल. मालका मालकांनी विचार, मालक आले का मग पळेल ना गाडी, दिसेल गाडी, लवकर दिसेल गाडी.
कारण ही दिसणार ना शेठ. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
घरणिक्याचा राजा पण गटपास झालाय आज. गाडी चांगली पाहिली. आज जुनं नियोजन होतं त्यांचं.
दुसऱ्याला सांगतोय बैल.
पुसेगावला एक नंबर झालेली जोडी हरण्या आणि राजा. बाबा नमस्कार.
हा नमस्कार.
आज पुसेगाव हिंद केसरी जोडी पाहिली. आज जोडी आज एक नंबर पाहिली, मी बघितली गाडी.
हा पळाली की.
ही गाडी तशी एकत्र आली की चांगली पळती का हो?
होय पळती.
आहे का ना?
होय.
आणि पब्लिकची आवडती जोडी आहे ही.
हा
आज यात्रेचं ही मैदान आणि जुन्यातलं मैदान आहे.
जुन्यात पण आहे हे.
आज सगळे आली बाबा का हो टॉपची बैल
सगळे सगळे आहे ते, सगळे आहे ते, सगळे आहे ते.
आहे का ना? त्यामुळे आज फायनलला लढत आहे.
हा चांगला आहे गोष्ट. अहो माणसांना बघायला मिळते समधी बैल आली मग.
हा
त्याच्यात काय कसं आहे, हार जिती राहते.
राहतीस राहतीस.
कोण कशात जाईल कोण कशात जाईल.
कोण असा एक नंबर करत नाही सारखाच,
हा, नाही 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 तसं म्हणायचं नाही.
सगळ्यांनी चान्स भेटला पाहिजे आहे का ना?
सगळ्यांनी भेटला पाहिजे. हो.
ते बाबा बरोबर सांगते ती मित्रांनो, सगळ्यांनी चान्स भेटला पाहिजे, कारण ह्यो खेळ आहे, हार जीत राहतेच, आहे का नाही?
हा, सगळ्याला आज आपण एक केला तर उद्या दुसऱ्यांना पाहिजे.
हो, ह्यात काय
रोज जर एकाने एक केला तर बाकीचे कशाला आले?
काय करायचं मग?
बाकीचे सगळ्याला पाहिजे.
सगळ्यासनी चान्स पाहिजे, सगळ्यासनी आशा आहे का हो?
गुलाल एक नंबर हे सगळ्याला पाहिजे. म्हणजे असे जे जेव्हा ही फडफड, नाहीतर मग म्हणणार की एक उगा गाडी पळते तिलाच नंबर द्या जावा तिकडून, बाकीचे पळवायचे.
हो, तसं नाही चालणार.
हा मग Thank you.
शुभेच्छा बाबा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण गटपास झालाय आज, चौथ्या गटात गटपास झालाय. मोहित शेठ जेवताय काय?
हो,
आज चौघच आलाय जेवा जेवा. पोरं बाहेर गेली असतील का हो?
फिरायला गेली फिरायला गेली आमची कोकण कोकण
है का ना? कोकणला गेले ती होय? आयला मग लांब गेले ती.
येणार आहे, उद्या येणार आहे.
होय, आज बघायला लय गर्दी आहे बकासूरला.
हो,
या भागातली सगळी माणसं आहेत सकाळी बसणं मोहित शेठ,
बैल बांधल्यापासून सगळी गावातली लोक येते ते फॅन फॉलोइंग.
है का ना? आज सगळी गर्दीच आहे. आज ही नऊशे सोळाची गाडी पाहिलेली का वादी मोहित शेठ?
बिनजोडला पडली होती मागे.
बिनजोडला पळालेली, त्याच्या आजच आणली. आज एकटीच गाडी पळाली. आज पब्लिक लय खुश होत गाडी बघून. सकाळपासून आज गर्दीच आहे बकासूरला बघा, सगळी माणसं येते ते. कुठं आलाय तुम्ही? हा होय, बकासूरला बघाय. बकासूरनं दहशतच केली हा. सगळीकडे बकासूर प्रेमी आहेत. आज मैदान लय कट आहे. तुमचं कुठलं गाव?
बांबवडे.
बांबोडे होय. बकासूरला बघायला आलाय काय?
बकस.
मोबाईल शेट नशीब आहे बरं का तुमचं. बैल रायवाडा टॉपचा दावणीला तुमच्या झालाय ना. शुभेच्छा तुम्हाला.